नागपंचमी स्पेशल पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणाचे दिंडे कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. दिंडे मऊ लुसलुशीत होण्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप चणा डाळ निवडून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 1 तासाभरापूर्वी भिजत ठेवली होती. मी इथे 1 तासभर भिजत ठेवले, तुम्ही ते 5 तास पण भिजत ठेवू शकता. यामुळे आपण डाळ शिजवताना आपली डाळ लवकर शिजते. आता ही भिजवून घेतलेली डाळ निथळून मी कुकरमध्ये काढून घेते. डाळ सर्व कुकरमध्ये काढून घेतली. आता यात आपण पाणी घालूयात. डाळीच्या वर 1 इंचभर एवढं पाणी आपल्याला डाळ शिजवण्यासाठी घालायचं आहे. आज आपल्याला कटाची आमटी करायची नाही, त्यामुळे आपण जास्त पाणी घालत नाहीये. इथे पाव चमचापेक्षा थोडीशी एकदम हळद घालायची, त्यामुळे पुरणाला रंग छान येतो. आणि 2 चमचे तेल घालायचे. आता कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजते तोपर्यंत इथे आपण दिंड्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यात एकदम पाव चमचापेक्षा कमी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल, पण थोडासा असा पिवळा रंग छान दिसतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला ही मऊसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्ट कणिक मळायची नाही, नाहीतर मग दिंडे असे वरून वातड होतात. असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी गॅसवर किंवा चुलीवर तवा ठेवायचा नसतो, त्यामुळे आपण पुरणपोळीऐवजी नागपंचमीच्या दिवशी दिंडे बनवतो. तुम्हाला याबद्दल काही अजून माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. अशा प्रकारे ही कणिक मी मळून घेतलेली आहे. इथे बघू शकता, यापेक्षा जास्त पण सैल करायची नाही किंवा खूप घट्ट पण मळायची नाही, कारण आता आपण ही अर्धा तास मुरण्यासाठी ठेवणार आहे, तेव्हा ती अजून सैल होईल. आता थोडंसं तेल घालून थोडंसं मळून घेऊया. आता या अर्ध्या तासासाठी भिजण्यासाठी ठेवूयात.
इथे कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आपण डाळ शिजले कशी तुम्हाला दाखवते मी. इथे बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. अजिबात एक पण कणी अशी लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला एकदम मऊसूत डाळ शिजवायची आहे, तरच आपलं पुरण पण मऊसूत होईल आणि त्यामुळे दिंडे पण एकदम मऊ लुसलुशीत होतील. इथे एका पातेल्यात मी ही गाळणी ठेवलेली आहे, त्यावर ही आपण डाळ आता आपण गाळून काढूया. पूर्ण पाणी आपल्याला हे निथळून काढायचं आहे, म्हणजे येळवणी. म्हणजे पुरण पूर्ण पाणी यातलं निघालं की पुरण आपल्याला हटताना जास्त वेळ लागत नाही. पाणी जर जास्त राहिलं तर पुरण करताना खूप वेळ लागतो. 10 मिनिटं आपण असंच ठेवूया, म्हणजे डाळीतलं पूर्ण पाणी निथळून जाईल. 10 मिनिटं सर्व डाळीतलं आपण पाणी निथळून घेतलेलं आहे, सॉरी म्हणजे येळवणी. आता ही डाळ आपण इथे कढईमध्ये घालूयात. गॅस मी आधीच चालू करून ठेवलेला आहे, पण कमी आहे गॅस. त्यात 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 1 कप चणा डाळ होती तर 1 कप गूळ घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घेऊयात. सतत परतत मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळायला लागला की हे मिश्रण पातळ व्हायला लागेल. इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटातच गूळ विरघळलेला आहे आणि मिश्रण एकदम पातळ झालेलं आहे. आता आपल्याला मीडियम टू हाय गॅसवर अंदाज घेत घेत हे मिश्रण परतत राहायचं आहे. यात थोडंसं आपण मीठ घालूया. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, म्हणजे कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ घालावं म्हणजे त्याची चव अजून वाढते. आणि इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, ही घालते. आता पावसाळा आहे म्हणून मी सुंठ पावडर घातलेली आहे, नाहीतर आपण पुरणपोळीच्या किंवा गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये जायफळ किसून घालतो. तुम्ही जायफळ पण घालू शकता. आता हे सतत परतत आपण मिश्रण घट्ट होईपर्यंत वाट बघूया. 7 ते 8 मिनिटं चांगलं मी मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं पुरण तयार झालेलं आहे ऑलमोस्ट. आपण चेक करूया पुरण झाले हे कसं चेक करायचं. हे सर्व पुरणमध्ये गोळा करूयात आपण. आणि हा झारा आहे तो मध्ये असा लावला की झारा पडत नाहीये.
म्हणजे समजायचं आपलं पुरण झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं पुरण झालेलं आहे. पुरण झालं नाही तर झारा असा उभा राहत नाही, पडतो खाली. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला पुरण गरम असतानाच गाळून घ्यायचं आहे. इथे मी तीच गाळणी घेतलेली आहे, कारण पुरण चाळायची चाळणी माझी आईकडे असते, कारण पुरणपोळ्या तीच जास्त करते, तिला आवड आहे खूप पुरणपोळ्या करायची, म्हणून ती गाळणी तिच्याकडेच असते. मी आता ह्या गाळणीनेच गाळून घेणार आहे. गरम गरमच पटकन व्यवस्थित गाळलं जातं. हे आता मला अवघड पडणार आहे, पण आता काही पर्याय नाही. त्याच्याने पण गाळलं जातं, पण हे खूप खोलगट आहे. पेल्याने पुरण गाळायला मला अवघड जाते, ती गाळणी खोलगट असल्यामुळे, म्हणून मी इथे आता चमच्याने गाळून घेते. चमच्याने एकदम व्यवस्थित होते पटकन, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला आता पूर्ण पुरण गाळून झाल्यावर दाखवते. पुरण सर्व मी गाळणीने चाळून घेतलेलं आहे. पुरण होईपर्यंत आपलं पीठ पण चांगलं उरलेलं आहे. कणिक एकदा आपण 1 ते 2 मिनिटं मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम अशी सॉफ्ट अशी कणिक झालेली आहे, चांगली मुरल्यामुळे. 1 मिनिटभर चांगलं मळून घ्यायचं. कणिक चांगली मिनिटभर मळून घेतलेली आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे दिंडे करायचे आहेत तेवढा गोळा घ्यायचा आहे. मी मोठे मोठे करणार आहे म्हणून मी इथे मोठ्या असा लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व आधी गोळे करून घेते. इथे या साईजचे सर्व गोळे करून घेतलेले आहेत मी. 9 गोळे झालेले आहेत तयार. आता आपण दिंडे करायला घेऊयात. इथे हा मी गोळा घेतलेला आहे आणि तो असा एकसारखा करून घ्यायचा आहे. त्याला तेल लावायचं आहे आपल्याला. इथे तेलावरच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पिठाचा वापर करायचा नाही शक्यतो. जर तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही थोडंसं पीठ वापरून लाटू शकता, नाहीतर तांदळाचं पिठावर लाटू शकता, कारण तांदळाचं पीठ असं सरसरीत असतं. लाटून झाल्यावर आपण असं हे केलं की निघून जातं, ते चिकटून राहत नाही पोळीला. अशा प्रकारे हे मी तेलावरच पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. चपाती सारखी पातळ आपल्याला लाटायची ही पोळी. आता आपली ही पोळी लाटून झालेली आहे. आता आपण जेवढा गोळा घेतलेला होता पिठाचा तेवढाच पुरण घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जास्त पण घेऊ शकता.
आणि हा पुरण आपल्याला असा चौकोनी शेप द्यायचा आहे पुरणाला, कारण दिंडे हे चौकोनी आकाराचे असतात. अशा प्रकारे हे चौकोनी करून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने असं वरती फोल्ड करायचं आणि हे दुसऱ्या बाजूने पण फोल्ड करायचं. आणि अशा प्रकारे हे चारी बाजूने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. पीठ एकदम मऊसूत असल्यामुळे ते ऑटोमॅटिक असं चिकटलं जातं. अशा प्रकारे आपण हे करून घेतलेलं आहे दिंडे, एक दिंडा करून घेतलेला आहे. आता बाकीचे मी असेच करून घेते. अशा प्रकारे हे मी 4 दिंडे करून घेतलेले आहेत. दिंडे वाफवण्यासाठी तिथे मी स्टीमरच्या खालच्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि हे स्टीमरच्या वरच्या भांड्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात. इथे मी डायरेक्ट भांड्यामध्ये वाफवून घेणार आहे. तुम्ही ह्याच्यावर केळीची पाने ठेवू शकता किंवा हळदीची पाने भेटली तर ती ठेवू शकता. पारंपरिक पद्धतीने करताना हळदीच्या पानातच केली जातात, त्याने अजून खूप छान असा स्वाद वाढतो त्याचा. मला हळदीची पाने पण नाही भेटली आणि केळीची पण नाही भेटली म्हणून मी डायरेक्ट करते. आता हे आपण हे तेल लावलेल्या भांड्यात ठेवूयात. मोठे मोठे केलेले आहेत म्हणून मी आधी 4 करून घेतले. भांडं एवढं मोठं नाहीये माझं. अशा प्रकारे आता हे मी स्टीम करायला ठेवते. हे दिंडे आपल्याला आता 12 ते 15 मिनिटच वाफवून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त वाफवायची गरज नाही, कारण पुरण आपला शिजलेला आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण दिंडे चेक करूयात. इथे तुम्ही बघू शकता दिंडे आपले चांगले वाफलले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही वाफ पूर्ण गेली की थोडंसं गार झाल्यावर काढून घेऊयात. हे दिंडे शिजेपर्यंत मी बाकीचे पण बनवून घेतलेले आहेत. हे काढून घेऊन आपण मग ते वाफवायला ठेवूयात. सर्व पुरणाचे दिंडे आपले तयार करून झालेले आहेत. इथे एक तुम्हाला मी कट करून दाखवते. एकदम असे मऊ लुसलुशीत आणि भरपूर सारण भरलेले आपले हे दिंडे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता भरपूर असं सारण आपण भरलेलं आहे. हे पुरणाचे दिंडे तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा तुपासोबतही सर्व करू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे नागपंचमीला कोणते पदार्थ केले जातात हेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.